नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
जैन समुदायाचे तीर्थंकर भगवान श्री पार्श्वनाथ प्रभूजी यांचे मुंबईत विलेपार्ले मंदिर बुलडोझरने पाडण्यात आलं आहे. जैन समाजाचे मंदिर पूर्णपणे उद्ध्वस्त करण्यात आले आहे. चिडलेल्या जैन समुदायाने लाखोंच्या संख्येनं जमा होऊन शांततेच्या मार्गाने निषेध नोंदवला. आज या निषेध मोर्चामध्ये मुंबईतील रस्ते कमी पडले. मुंबईत लाखो जैन समाज भिक्षू आणि भिक्षुणींनी एकत्र येत इतिहास घडवला आहे. जैन धर्मीयांनी शांतता मार्गाने केलेल्या मोर्चामध्ये भारत एकजूट आणि अखंड राहण्याच्या दृष्टीने संपूर्ण भारताला एक संदेश दिला आहे. हॉटेल व्यावसायिक रेड्डी रामकृष्णा यांनी हाताला धरून BMCद्वारा मंदिर पाडण्याचे मोठे पाप केले आहे. यावेळी संतप्त जैन नागरिकांनी माध्यमांशी बोलताना म्हणाले, या मोहिमेत सहभागी असलेल्या BMC आणि मुंबई सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना याचे परिणाम भोगावे लागतील. आज देशभरातील जैन समाजातील प्रत्येक मुलाने मुंबईच्या रस्त्यांवर निषेध रॅली काढली आहे. जैन धर्म आणि जिन शासनाचे रक्षण करण्यासाठी शक्ती आणि एकता दाखवली, जी इतिहासात नोंदवली जाईल. जय जिनेंद्र, जय जिन शासन, जय सेना. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुत्था.